नमस्कार, स्वागत आहे तुमचं MAHARASHTRA DARPAN 24 या न्यूज चॅनलमध्ये. महाराष्ट्रामध्ये सध्याच्या घडीला एक नवीन प्रश्न उपस्थित झाला आहे आणि तो म्हणजे गोवंश हत्या बंदी कायदा. हा कायदा 1976मध्ये महाराष्ट्र सरकारने पारित केला होता, परंतु 2015 साली या कायद्यामध्ये अधिक कठोरता आणल्या गेली, ज्याचा परिणाम थेट महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या जीवनचक्रावरती झालेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. हा कायदा केवळ कुरेशी समाजापुरता मर्यादित नसून या व्यवसायावरती आधारित जेवढे समाजातील भाग आणि घटक आहेत त्या सर्वांवरती या कायद्याचा परिणाम झालेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. सध्याच्या घडीला कुरेशी समाजाने महाराष्ट्र सरकारने हा कायदा पारित केला, त्यामुळे जनावरे खरेदी करण्यास कुरेशी समाजाने मनाई केली आहे. त्यामुळे या जनावरांचं नेमकं करायचं काय असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या जीवनचक्रावरती, अर्थचक्रावरती आणि मानसिकतेवरती याचा परिणाम झालेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. आज बोरी शहरातील बाजारपेठेमध्ये याचा परिणाम आपल्याला पाहावयास मिळत आहे की एकेकाळी पाय ठेवायला जागा नसणाऱ्या बोरी बाजारपेठेमध्ये आजच्या घडीला आपण बघू शकता की कशा पद्धतीने शुकशुकाट पाहावयास मिळत आहे आणि शेतकऱ्यांवरती याचा थेट परिणाम झालेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. याच्यावरती जेवढे काही व्यवसाय आधारलेले आहेत त्या सर्व व्यवसायांवरती याचा परिणाम आपल्याला पाहावयास मिळत आहे. जेणेकरून जोपर्यंत महाराष्ट्र सरकार या कायद्यामध्ये शिथिलता आणणार नाही तोपर्यंत कुरेशी समाज हे जनावरे खरेदी करण्यास तयार होणार नाहीत. त्यामुळे या पुढील नेमकी प्रक्रिया शासनाकडून कशा पद्धतीने शेतकऱ्यांची दखल घेतली जाते हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या कायद्याचा जर विचार आपण केला तर या कायद्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा पद्धतीने होत्या की गाय, बैल, वासरे, जनावरे यांची वाहतूक करण्यास मनाई होती. जर अशी कोणी वाहतूक करत असेल तर त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात येणार, हा या कायद्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता. दोषी आढळल्यास 5 वर्षाचा सक्षम कारावास आणि 50,000 रुपये शिक्षा, 50,000 रुपये दंडाची शिक्षा अशी तरतूद या कायद्यामध्ये करण्यात आली आहे. या कायद्याच्या धास्तीने कुरेशी समाजाने आज जनावरे खरेदी करण्यास मनाई केल्यामुळे आज शेतकऱ्यांसमोर भरपूर असे प्रश्न निर्माण झाले आहेत. यावरती शासन येणाऱ्या काळामध्ये नेमका काय निर्णय घेईल हे पाहणे उचित ठरणार आहे. गौशाला में जब जानवरों को डाला जाता तो इसका फायदा किसको हो रहा?
हाँ, फायदा उनको जो हो रहा, मिल रहा नहीं माल. हमारा खुद माल ले जा रहे गौशाला वाले और वहाँ जाके देख रहे तो माल ही ठहरा नहीं,
गायब हो जा रहा.
माल गायब कर दे रहे हो.
बाजारचे दाखले असल्याच्या नंतर कशामुळे नेमकं माल धरायलेत?
म्हणजे
बाजारची पावती असताना पण माल धरायलेत. आमचं म्हणणं आहे, जर आमच्याकडे प्रूफ नसलं तर तुम्ही धरा, ते साहजिकपणे प्रूफ नसताना धरलं तर.
जात येताना तर कोणी काही म्हणीना, मात्र जाताना व्यापाऱ्यांना माल घेतल्याच्या नंतर हे लोक धरायलेत बजरंग दलवाले.
बाजार बसून
म्हणजे शेतकरी एक एका एक एक पाहता की शेतकऱ्यांचे जे जास्त वेळेस गाड्या धरणं गेले समजा,
नाही.
जाताना नाही
पर शेतकऱ्यांकडून व्यापाऱ्यांनी खरेदी केल्यावर ते धरायले.
त्याच्यानंतर खरं धरायलेत. बरं धरा ना तुम्ही, जर त्याच्याकडे प्रूफ नसलं तर तुम्ही धरा. प्रूफ असताना पण तुम्ही का धरायलेत? ते माल चोरीचा आहे का? ते माल बाजारातून खरेदी करायले ना व्यापार. आणि हे लोक शेतकरी लोक बाजारात माल आणायलेत म्हणून व्यापारी खरेदी करायले ना. मग सरकारनं काहीतरी नियम लागू करायला पाहिजे की बाबा शेतकऱ्यांना पण माल नाही ऐकलं पाहिजे. व्यापारी जर शेतकऱ्यांना माल नाही ऐकलं तर व्यापारी कशाला खरेदी करण?
बरं, तुम्हाला काय वाटतं आता जे तुमच्याकडून जनावरे धरण्यात येते ते गोशाळ्यात नेण्यात येते, गोशाळ्यामध्ये ते कायमस्वरूपी राहतात का ते विकले जाते?
राहीनत ना, राहीनत ते.
हां
आमच्या मागं 17-18 महिन्याखाली एका व्यापाऱ्याची गाडी धरली होती, 4-5 लाखाचा माल होता. त्या व्यापाऱ्यांना जाऊन बघितल्याच्या नंतर तिथं ते बैल उपस्थित नाहीत.
हां
ते बैल पांगपिंग केले त्या लोकांनी, बाहेर पैसे घेऊन हाणाय दिलेत.
म्हणजे कायद्याच्या पाठीमागं कुठंतरी बजरंग दल किंवा अशा संघटना त्याचा फायदा उचलायला असं
हो, उतरे.
हा फायदा उचलले.
बरं, आता शासनाकडून काय आहे, तुमची काय अपेक्षा आहे, काय मागणी आहे?
बाबा जे काय करायचं आहे शासनाकडून आम्हाला हे एवढंच म्हणायचं आहे की बाबा तुम्हाला जे काय करायचं आहे ते कायदेशीर करा. जर या लोकांकडे प्रूफ नसलं तर तुम्ही आयुष्य धरा, धरलं तर चालतंय, प्रूफ असताना पण नाही धरायला पाहिजे.
बरं, शासनाकडून गोवंशेवर बंदी आहे, मान्य आहे.
मान्य आहे.
आणि मग भारत देशातून सर्वात मोठाले कंपनी आहे बीफ कंपनी जे आहेत, बाहेर ते बीफ मटन एक्सपोर्ट करतात, तर हे कंपन्या कोणाच्या आहेत? शासन त्याकडे लक्ष का देत नाही? तुम्ही का, तुमचं काय प्रतिक्रिया काय तुमची?
बंद करायला पाहिजे ना मग, ते पण बंद करायला पाहिजे, कारण की सरकारला मोठा फायदा आहे ना, टॅक्स भेटतोय ना त्याच्याकडून, याच्याकडून टॅक्स भेटत नाही.
हां,
बरं, सरकारनं काहीतरी नियम याच्यावर बी लावा की बाबा या लोकांकडून बी टॅक्स भेटायला पाहिजे, असा काही नियम निघला तर होईल ना त्याच्यात पण काही. याच्यात फक्त हे चोर लोक जगायलेत ना मधातरी.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का कुरेशी समाजाला समोर करून शासन कुठंतरी कुणाला तरी पाठीमागं घालतंय असं वाटतंय?
हा असं वाटतं.
झालं
बोल इधर
झालं.
क्या क्या कहना चाहेंगे आप?
अब क्या कहना चाहेंगे, हमने बोल रहे भाई ये सब मोकली करना, उन्होंने पकड़ा पकड़ी नहीं करना, ऐसी बाजार चालू रहेगा, मार्केट चालू रहेगा.
अरे बाबा कुठं गलत असला तर तुम्ही धरा ना, आयुष्य धरा.
ये जो अलग अलग संगठना है जैसे बजरंग दल वगैरह, ये कुरैशी समाज को आगे करके कहीं खुद का फायदा देख रहे हैं, ऐसा लग रहा है क्या?
हाँ टार्गेट कर रे.
खुला सब कुछ समझ रहा ना वो. हाँ, टारगेट तो हमें व्यापारी बन रहे हैं ना उसमें.
हॅलो, 10 वर्षापासून मी पाण्याचा गाडा लावित होतो झारचा. सगळे व्यापारी लोक पूर्ण माझे 10-20 झार कटत होते. आता हे 2-3 व्यापार 2-3 बाजारपासून मी बंद केलं, का मग व्यापारी लोक येणं बंद केलं. कुरेशी लोकांनी बैल घेणार कोणी नाही. आमची इच्छा आहे की बाजार पुन्हा चालू करावं. गरीबाला सगळ्याला जे चार गाड्या चालत होते ते पूर्ण चालायला पहिल्यासारखे चालू राहतात.
मराठीमध्ये 2 आठवड्यापूर्वी तुम्हाला किती व्यवसाय होत होतं?
2 हफ्ते पहले नहीं भी तो 6-7 हज़ार रुपये व्यापार आता था। अभी 200 रुपये, 300 रुपये आ रहा है व्यापार। अब 200-300 में अब घर खर्चा निकालना, गाड़ी का खर्चा है, मेंटेनेंस है। अभी कुछ भी नहीं है व्यापार, कुछ भी नहीं है यहाँ पर अभी। अब एक बैल भी नहीं बिके, भैंस नहीं, कुछ भी नहीं बिके है।
ये जो कायदा गवर्नमेंट ने लाई, तो इसके ऊपर क्या कहना है तुम्हारा?
ये गवर्नमेंट ने कायदा लेके आए, ये तो बहुत गलत है वह। क्यों तो इसमें कुरैशी का हमारा सबका जो इसमें नुकसान है इसमें। और बाज़ार पहले के जैसे चालू कर दिए तो बहुत अच्छा है अभी।
आता हे बैल खरेदी न करण्याचा कुरेशी समाजाने निर्णय घेतला, तर तुम्हाला काय अडचण निर्माण होते? तुमच्या व्यवसायावर काय फटका पडते का?
हा, दोर ऐकत नाहीत ना आमच्या, काहीच नाही. आम्हाला पोटावर त्याच आधार आहे, दुसरा काय होणार आहे? त्यामुळे आम्हाला काय पोट पोट ते आहे, ते आधार आहे तेच आहे. दोर इकली तर पोट भरणार आमचं, दुसरं काय होणार काय?
बरं, पूर्वीच्या दोन बाजारापूर्वी तुम्हाला किती व्यवसाय येत होतं?
पहिले येत होता 8-1 हजार बाजार करत होता, 300 रुपये न मुनका झाला.
म्हणजे एवढं फरक पडले का?
एवढा फरक पडला.
हां, बाजारामध्ये खरीदार येत नाही समजा तुम्हाला?
हा, खरीदार येत नाही.
हो ना, आता बैल नाही आले तर खरीदार हे घेणार कोण, बरोबर आहे?
आता कोण घेऊ शकत नाही. तर बैल घेतले तर आमची दोरी घेतात ना कोणी.
बरं, आता काय शासनाकडून काय मागणी आहे तुमची?
तेच पहिल्यासारखे बाजारात चालू करा, हेच करा, तेव्हा तेवढीच इच्छा आहे.
शासनाकडून काय अपेक्षा आहे? म्हणजे बाजार पूर्वी चालू करा.
हा, डबल तेच.
हे आमचं पहिलं होतं ते चालू करा, आमची इच्छा ही आहे म्हणणं.
इकन आता.
शेतकऱ्याने जे कायदा आणला, गव्हर्नमेंटने जे कायदा आणला, त्यामुळे काय होलं, शेतकरी आता बैल वगैरे आणत विकायला, तर त्याचा काही परिणाम तुम्हाला जाणवायला का?
आम्हाला ते आमच्या यसनी चिकनत.
मग तुम्हाला काय वाटतं, काय करायला पाहिजे सरकारनं?
आता ते चालू पहिल्यासारखं राहावं वाटतंय.
हा, बोला.
हा, हे आता ढोरायचा बाजार नाही भरल्यावर आम्हाला विचारणार कोण आहे इसनीत आमच्या? आमचं पोट त्याच्यावर आहे. आम्हाला काय रानातले कामं होत नाही, हाऊस काठीचे कामं होत नाही. आम्ही लंगडे मंगडे आपले बसले बसले हे धंदा करतो आणि हे नाही जर ढोराचा बाजार भरला, आम्हाला कोण विचारणार? हां, लोकांना की बाजार पहिल्यासारखा ढोराचा बाजार भर जेव्हा येणं असं म्हणणं चाललं आहे.
धन्यवाद.